नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस. विद्यार्थी मित्रांनो, शेवटचे फक्त आठ दिवस हे फॉर्म भरण्यासाठी राहिलेले आहे आणि महत्त्वाच्या काही अपडेट आलेले आहे, त्या संपूर्ण ए टू झेड आपण अपडेट घेणार आहोत. डबल फॉर्मसाठी अपडेट घेऊन आलेलो आहे. त्यानंतर S E B C caste आणि नॉन संबंधित अपडेट घेऊन आलेलो आहे. त्यानंतर फॉर्म भरण्याची तारीख वाढेल का हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहे. आणि साईडवरील सर्व प्रॉब्लेम आता दूर झालेले आहे. आता दोन ते तीन दिवस साईड हे खूप फास्ट चालणार आहे आणि त्यानंतर सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेपासून एक एक फॉर्म भरायला तुम्हाला चार चार तास बसून राहावं लागणार आहे. म्हणून फॉर्म ज्यांनी पण भरले नसतील त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या. तर पहा, एक एक करून आपण सर्व काही तुमचे जे प्रॉब्लेम होते ते सर्व काही घेणार आहोत आपण. तर पहा, सर्वात मोठा प्रॉब्लेम होता विद्यार्थ्यांना तो होता ईमेल. ईमेल हा येत नव्हता व्हेरिफिकेशन करण्यासाठी, तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्यानंतर तीस पर्सेंट महिला आरक्षणासाठी प्रमाणपत्राचा तो सुद्धा सॉल्व्ह झालेला आहे. आणि तिसरा जो प्रॉब्लेम होता, ज्यांचं मेलचं फिमेल झालं आहे आणि फिमेलचं मेल झालं आहे, त्यांना आता चेंज करता येणार आहे तुमचा I D log in करून. जेंडर लिंग बदलल्यानंतर आपले ॲप्लिकेशन लॉग आउट होईल, कृपया पुन्हा लॉग इन करावे. बघा, ठीक आहे, लॉग इन करता येणार आहे. आणि इथे बघा, लिंग जेंडर बदला इथे ऑप्शन आहे, तर इथे तुम्ही करू शकता. इथे बघा, अपडेट जेंडर म्हणजे हे एक टॅब नवीन आलेला आहे, यामध्ये तुम्ही चेंज करू शकता. आता फॉर्म कॅन्सल करण्याची गरज नाही, सर्वांनी चेंज करून घ्या. पुढची अपडेट बघूया. पुढची अपडेट आहे ती आहे डबल फॉर्मबद्दल. तर पहा, यामध्ये चार पॉईंट दिलेले आहे आणि चारही पॉईंट व्यवस्थित समजून घ्या, महत्त्वाची सूचना म्हणून. आणि बघा, कृपया अर्जदारांनी नोंदणी करताना आपला वैध तसेच सध्या स्थितीत कार्यरत असलेला आणि आपण वापरत असलेला ईमेल I D, mobile क्रमांक नमूद करावा. म्हणजे सर्व काही तुमचं व्यवस्थित असेल, मोबाईल नंबर सुरू असेल, त्यानंतर ईमेल I D जर व्यवस्थित सुरू असेल, त्यावर मेल येत असेल, तेव्हाच सर्व काही करायचं आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट पहा, नोंदणी प्रक्रियेदरम्यान यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही याची नोंद घ्या. जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करता त्यामध्ये चेंज करता येत नाही, तर खूप केअरफुली तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर बघा, अर्जदारांनी एका पदाकरिता पहा, डबल फॉर्मसाठी महत्त्वाची अपडेट पहा, पदाकरिता एकापेक्षा जास्त अर्ज करू नयेत. याच्या पडताळणीसाठी बघा, पडताळणी म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी आधार क्रमांक अनिवार्य केलेला आहे. आता आधार क्रमांकावर माहीत आहे तुम्हाला, तुमचे डोळे आणि फिंगरप्रिंट हे घेतलेले असतात. आणि जर तुम्ही चुकून विद्यार्थी मित्रांनो एक आकडा किंवा तुम्ही दुसऱ्याचं आधार कार्ड टाकून, काही विद्यार्थी असे करत आहे की दुसऱ्याचं आधार कार्ड टाकून डबल फॉर्म भरत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अशी चूक करू नका. तुम्ही जर अशी चूक कराल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ग्राउंडच्या वेळेसच बाहेर होणार आहे, कारण की ग्राउंडच्या वेळेस एकतर स्टार्टिंगला किंवा शेवटी तुमचं बायोमॅट्रिक होत असतं आणि तिथं जर तुम्ही सापडला तर सरळ सरळ भरती प्रक्रियेतून बाहेर होणार आहे. चौथा पॉईंट पहा, त्यामुळे उमेदवारांनी माहिती भरताना उचित दक्षता बाळगावी. म्हणजे चुकीची माहिती जर तुम्ही दिली तर विद्यार्थी मित्रांनो, यावेळेस तुम्हाला बाहेर काढण्यात येईल. जर सुरुवातीला नाही काढलं तर शेवटी तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच काढण्यात येईल, कारण की विद्यार्थी मित्रांनो, डबल फॉर्म यावर्षी चालणार नाही म्हणजे चालणार नाही. आणि काही विद्यार्थी आपलं जास्तीचं डोकं चालवून दुसऱ्याचा आधार क्रमांक टाकून किंवा आकड्यांमध्ये फेरफार करून विद्यार्थी हे डबल फॉर्म भरू भरत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अशी चूक करू नका, कारण की तुम्हाला नोकरीवर जर लागायचं असेल तर ह्या चुका करू नका. त्यानंतर बघा, तर सरळ सरळ सांगतो, डबल फॉर्म यावर्षी चालणार नाही. ठीक आहे, पुढची अपडेट पहा. तर पहा, तीन नंबरचा जो पॉईंट दिलेला आहे सूचनेमध्ये, इथे बघा, पासवर्ड पुनर्प्राप्ती करायच्या असल्यास त्यासाठीची लिंक अर्जदाराने नोंदणी करताना दिलेल्या ईमेल I डीवर पाठविली जाते. त्यामुळे नोंदणी करताना चुकीच्या किंवा अवैध ईमेल I D नोंद झाल्यास पासवर्ड पुनर्प्राप्त होऊ शकणार नाही. म्हणजे ईमेल I D तुम्हाला खूप करेक्टली भरायचा आहे, कारण की तुम्हाला पासवर्ड जो आहे तो चेंज करता येणार नाही किंवा फॉरगॉट पासवर्ड करता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण की तुम्हाला त्यासाठी मेलवरच तुम्हाला मॅसेज येणार आहे. जसं मागच्या वर्षी तुम्हाला मोबाईल नंबरवर सुद्धा येत होतं, पण यावर्षी येणार नाही. त्यानंतर पुढील अपडेट पाहूया. पुढील अपडेट आहे मराठा विद्यार्थ्यांसाठी S E B C caste आणि नॉन संबंधात. जात दाखल्याच्या संकेतस्थळावर दोन हजार पंधराचा संदर्भ, तहसीलदारांचा जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्रव्यवहार. मराठा आरक्षणानंतरही एस ई बी सीची प्रतीक्षाच. आणि इथे बघा महत्त्वाची अपडेट म्हणजेच पहा, पोलीस भरतीसाठी खुल्या प्रवर्गातूनच अर्ज. गृह विभागाने राज्यात जवळपास सतरा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया सुरू केली आहे. भरतीसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस मार्च दोन हजार चोवीस असून आता त्यासाठी नऊ दिवसाचा अवधी शिल्लक आहे. एस ई बी सी प्रवर्गातील तरुण तरुणीसाठी देखील या भरतीत आरक्षण देण्यात आले आहे, पण जात प्रमाणपत्र मिळत नसल्याने अनेकांनी खुल्या प्रवर्गातूनच अर्ज केले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर खुल्या प्रवर्गातून अर्ज केले असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट पुढे आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता अर्ज चार पाच दिवसात एस ई बी सीसाठी अर्ज केलेले तरी देखील प्रमाणपत्र मिळण्यासाठी पंधरा ते तीस दिवस लागू शकतात अशी वस्तुस्थिती आहे. त्यानंतर बघा, मनीषा कुंभार निवासी उपजिल्हाधिकारी सोलापूर यांचं काय म्हणणं आहे तर पहा, तालुका स्तरावर प्राप्त मराठा तरुणांच्या मागणीनुसार त्यांना एस ई बी सी प्रमाणपत्र देताना शासनाच्या संकेतस्थळावर अडचणी येत असल्याने तहसीलदारांकडून सांगण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाचा लाभार्थी एस ई बी सीचे प्रमाणपत्र तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावरून प्रयत्न सुरू आहे. लवकरच त्यांना त्यांचा प्रश्न सुटणार आहे. तर थोडा एस ई बी सी विद्यार्थ्यांनी थोडा धीर धरायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमचा प्रश्न आणि तुमची जी समस्या आहे ते लवकरच दूर होणार आहे. मराठा आरक्षण तांत्रिक अडचणीमुळे एस ई बी सी दाखले थांबविले, विविध पदांच्या भरतीसाठीची मुदत वाढण्याची शक्यता. इथे बघा, फॉर्म भरणाला मुदत वाढ मिळू शकते विद्यार्थी मित्रांनो. इथे बघा, विविध पदांच्या भरतीसाठीची मुदत वाढ शक्यता आहे. ठीक आहे, फक्त शक्यता आहे म्हटलं, पण एस ई बी सी विद्यार्थ्यांना शंभर टक्के हे डेटमध्ये वाढ मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पण बाकी जेवढे पण विद्यार्थी आहे त्यांनी फॉर्म भरायला थांबू नका, कारण की फक्त त्यांनाच मिळू शकते अशी शक्यता राहू शकते. मग तुम्हाला जर नाही मिळाली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही प्रॉब्लेममध्ये येणार. म्हणून जेवढे पण विद्यार्थी बाकी कास्टमध्ये आहे त्यांनी अर्ज करून घ्यायचा आहे. एस ई बी सीलाच भेटू शकते विद्यार्थी मित्रांनो अशी शक्यता आहे. भेटणार तर सर्वांनाच मिळेल, पण अशी शक्यता नाकारता येत नाही की एस ई बी सीलाच मिळू शकते, कारण की त्यांचाच एक प्रॉब्लेम राहिलेला आहे. बाकी सर्व प्रॉब्लेम महा आय टीने दूर केलेले आहे. तर बघा, दाखल्याचे नमुने बदलणार. सूत्रांचे दिलेल्या माहितीनुसार एस ई बी सी प्रमाणपत्राच्या दोन हजार अठरा व चोवीसच्या फॉर्मॅटमध्ये मंत्रालय स्तरावरून बदल केला जाणार आहे. तसेच भरती प्रक्रियेची मुदत वाढवण्याबाबत विचार सुरू आहे. बघा, विचार सुरू आहे म्हणजे तुमच्यासाठी नक्की वाढ देईल विद्यार्थी मित्रांनो, एस ई बी सी विद्यार्थ्यांसाठी म्हणतो आपण. पोर्टल तात्पुरते मंत्रालय स्तरावरून हाईड म्हणजे थांबवण्यात आलेले आहे, करण्यात आले आहे. त्यात काही दुरुस्ती करावयाच्या असल्याने दाखले देणे तात्पुरते थांबविले आहे. संतोष खैरनार, जिल्हा समन्वयक महा I T. ठीक आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी एस ई बी सी विद्यार्थ्यांनी टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. तुम्हाला नक्कीच यामधून लवकरच प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल आणि तुम्हाला अर्ज भरण्याला वेळसुद्धा वाढवून देण्यात येईल, हे लक्षात ठेवा. तर सर्वांनी आपलं चॅनल बघत राहायचं आहे आणि अपडेटमध्ये राहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी आज, काल, उद्या केव्हा पण फॉर्म भरला असेल त्यांनी शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या नंबरवर बिंदास तुमचा फॉर्म पाठवा. विद्यार्थी मित्रांनो, तुमची सर्व काही माहिती हाईड केली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, लपवली जाईल, फक्त तुमचा अर्ज क्रमांक आणि घटक दाखवण्यात येईल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच.